गावाकडची सकाळ, छान असं वातावरण झालेलं आहे, मस्त ऊन पडलेलं आहे. पाऊस काही येत नाही आहे, पावसाची खूप आम्ही वाट बघतोय. आमचे ससेभाऊ पण बसलेले आहेत उन्हात. सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन गावाकडच्या छान व्हिडिओमध्ये. आत्याला आणि मला ठेवला आहे मी चुलीवर चहा. मामांना दिला, ह्यांना दिला. हे गेले आहेत ताईंला आणि मावशीला आणायला. आणि मामा मग काय करतात, कॅरेट वगैरे जे आहेत ना ते टाकतायत, कारण आधी हे करायचं आहे, टॅमॅटो काढायचे आहेत, कारण मामांना जायचं आहे माड्याच्या बाजारला. तर कोण कोण माड्यातनं व्हिडिओ बघते नक्की मला कमेंट करा. काल आमच्या दिरांनी आहे ना त्यांच्या रानातली भेंडी आणून दिली. मग जाताना आम्ही त्यांना आमच्या रानातले टॅमॅटो दिले. आमच्याकडे असं असतं, जे आमच्या रानात ते त्यांना द्यायचं, त्यांच्या रानातलं ते घेऊन येतात. आणि हे बटर बघा केवढे छान आहेत, मस्त आहेत ना, मोठे मोठे, खूप मोठे बटर आहेत. चाकूनी कट करून खाल्लेत अक्षरशः चहासोबत मामांनी आणि ह्यांनी. तर ह्यांनी आता घेऊन आलेत बाजारातून. आणि सकाळी आहे ना ज्यांच्या टेम्पोत आम्ही बाजारला जातो ना त्यांनी त्यांच्या ह्याच्यातल्या रानातली मेथी, शेपू, कोथिंबीरच्या गड्ड्या, चार एक गड्ड्या दिल्यात त्यांनी. त्यांच्या रानातली सकाळ म्हणजे कालच नवीनच भाजी सगळी काढली आहे. मग टॅमॅटोचं कॅरेट न्यायला आले ते ते कॅरेट घेऊन गेले आणि आम्हाला जाताना भाजी देऊन गेले. खूप छान ताजी अशी शेपू, मेथी आणि हे आहे कोथिंबीर. कोथिंबीरची एकच गड्डे झालेला आहे चहा. आता आत्यान मी घेतो चहा. गणेशच्या डब्यासाठी बनवते भेंडीची भाजी. थोडीशी मी मटकी पातळ बनवणार आहे आणि पीठ मळून घेतलं आहे आत्यानी. मी आता बनवते चपात्या. मग मला बाकीची कामं करता येतात. तर मी एका आमच्या सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना गव्हाचं पण पीठ दिलं आहे, तिन्ही पण पीठ दिलेले आहे. तर ताई चपात्या बघा किती छान होत आहेत. थोडंसं पीठ आधी एक 10-15 मिनटं भिजवून ठेवलं की खूप छान अशा चपात्या होतात. आम्ही तर चुलीवर करतो आहे, तुमच्या गॅसवर अजून थोडेसे छान होतील, कारण चुलीवर कसं असतं थोडं जाळ इकडे तिकडे झालं की होतं. आणि इकडे मी मटकीच्या भाजीला पण फोडणी घालून घेतली आहे. काल मी बाजारातून येताना आणली होती मोड आलेली मटकी. तर काय केलं, कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता घातला आणि हे घातलं कांदा, टॅमॅटो चिरलेला, लसूण, कोथिंबीर कुटून टाकला. आणि नंतर काय केलं, हळद येसूर घालून त्याच्यामध्ये धुतलेली मटकी घालून परतायला ठेवलं आणि त्याच्यातच वरती ताटात पाणी गरम करायला ठेवलं. चपात्या मांजरांना दिलेल्या आहेत खायला. आणि काय झाले, सुरुवात केली त्यांनी टॅमॅटो तोडायला. <clears throat> झाल्या तर माझ्या पण चपात्या. आत्या भाकरी करतील, मला थोडंसं दुसरं काम आहे. दुसरं काम म्हणजे काय, देवपूजा वगैरे उरकायची, कारण नंतर आम्हाला हे तोडायची, मिरची तोडायची, गवार तोडायची. तर इकडे बघा झालेली आपली भेंडीची भाजी पण तयार. ती पण कशी बनवली, भेंडी तर आधीच मी धुवून घेतली, पुसून चिरून घेतली होती. कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता आणि थोडंसं लसूण टेचून घातला आणि जी चिरलेली भेंडी होती ती घातली. नंतर थोडंसं लाल तिखट घातलं, हळद मीठ घालून छान मग शेंगदाण्याचं कूट घातलं. गणेशला खरं बिना विदाऊट शेंगदाण्याच्या कुटाची पण आवडती, पण थोडंसं मी घातलं.
आणि आता आत्या करतील भाकरी, कारण मला दुसरं काम आहे. मला नंतर मग हे करायचं आहे, गवार मिरची तोडायला जायचं आहे. छान अशा चुलीवरच्या आत्यांच्या चालू आहेत भाकरी. हे बघा, ही आहे ना भाजीची भाकरी आहे. शिल्लक राहिलेली भाजी थोडीशी होती, मग त्याची एक भाकरी केली की सगळेजण छान थोडं थोडं करून खातात, वाया जात नाही मग भाजी. काय होतं मग शेंगदाण्याचं कूट वगैरे भरपूर घातलेलं असतं, भाजी वाया जाते. ही वांग्याच्या भाजीची भाकरी आहे. दुपारी जेवताना सगळ्यांनी थोडी थोडी त्या ताई ते त्यांना आवडते, मग ते घेतात. आणि इकडे बघा छान अशी चुलीवरची भाकरी मामा जेवण करतायत. काय होतं, बाजारला जायचं आहे, घाईघाई होती, टेम्पो येणार आहे, कॅरेट भरून ठेवली तेव्हा तिकडे तेवढे टोमॅटो तोडले, तर अजून चालूच आहेत तोडायचे. आणि शेवरी पण मामांनी आणून ठेवली आहे. काय होतं मग दिवसभर शेळ्यांचे खूप हाल होतात, ह्यांना पण दुसरं काम असतं, आम्हाला पण नंतर हे करा मिरची आणि गवार तोडायची असल्यामुळे जमत नाही आणायला. हे बघा इकडे सगळेजण तोडतायत टॅमॅटो. आणि उन्हाने काय झाले, सगळे टॅमॅटो भरपूर असे यायला लागलेत. हे बघा तिकडे केवढा ढीग लागला टॅमॅटोचा. निवडून निवडून कॅरेटमध्ये भरून आता मामा जातील ह्याला व माड्याला घेऊन जातील. हे बघा केवढे टॅमॅटो आलेत. काय झाले उन्हामुळे खूप टॅमॅटो मार्केटला पण येतात, त्यामुळे भाव पण एवढा नाही आहे, भाव कमीच झालेला आहे. जरळवीचंच असंच होतं शेतकऱ्याचं, शेतकऱ्याकडे म्हणजे काय आलं की भाव नसतो. आणि मिरच्या इकडं एवढ्या मिरच्या आमच्या तोडून झाल्यात. आज जरा मिरची पण थोडीशी कमी निघली. आणि ते काय करतायत, तिकडे ट्रॅक्टर चालू आहे, ते जे नवीन टॅमॅटो आहेत त्यातलं मध्ये कुळवत आहेत, नाहीतर काय होतं परत तिथं खुरपावं लागणार. आणि लाल लाल मिरच्या मी अशा बाजूला काढल्यात, कारण मग आपल्याला लाल तिखट बनवायचं आहे, येसूर बनवायचं आहे. आणि बघा मिरची केवढी छान फ्रेश आहे, खूप सारी तिखट मिरची आहे ही. आता झाल्यात आमच्या मिरच्या पण तोडून, आता जाणार आम्ही घरी, जेवण करणार आणि मग जाणार गवारीमध्ये. तर ह्यांची लास्ट लाईन चालू आहे, ह्या तिघी थोडं थोडं करून तोडून घेत आहेत. हे बघा वातावरण कसं झालं आहे, अचानकच पाऊस येतोय, अचानकच ऊन पडतंय. आणि मग काय केलं आम्ही नंतर जेवण केलं आणि आलो गवारीमध्ये. गवार काय आहे जास्त नाही आहे, पण चार चार शेंगा निघतात त्याच काढून घेतोय आम्ही. म्हणजे कसं गवारीला भाव असल्यामुळे नको वाटतं तेवढ्या सोडायला पण. काय झालं, ही आमची उन्हाळ्यामधली गवार होती, ते खरं तर म्हणजे हे झालेली होती, सोडून दिलेली होती. आता नवीन गवार लावायची आम्हाला. मग थोडी ह्यातली जी खराब झाली आहे ती काढून टाकणार आहे आणि मी इथेच नवीन गवार का लावणार आहे. थोड्या मिरच्या पण मला लावायच्या आहेत, कारण का त्या मिरच्या थोड्याशा हे झालेल्या आहेत, म्हणजे दोन्ही बहर एकत्र चालू होतील दसऱ्यापर्यंत. मग तिथं रोप मला आणून लावायचं आहे. हे बघा गवार तोडून झाल्यानंतर आम्ही आलो घरी. तर गवारीचं पण जास्त काही गवार नव्हती, थोडीशीच गवार होती. आणि आता परत काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारीच्या बाजारासाठी टॅमॅटो काढायचे आहेत. तर मग काय झालं, चुलीवर छान असा चहा ठेवला मी, ते टॅमॅटो काढून झाले.
सगळ्यांनी मिळून काय केलं, टॅमॅटो काढायला सुरुवात केली. खूप सारे टॅमॅटोचा ढीग झालेला होता आज पण. तो न्यायचा आहे बुधवारच्या बाजारासाठी. बुधवारी ह्याचा बाजार आहे वैरागचा. मग तिकडे नेण्यासाठी आजच काढून ठेवली. मग सकाळी काय करायची आहे बघा, केवढा ढीग झालेला आहे. आणि तिकडे इंदुमावशी बसले आहेत, तिथे एक ताई बसले आहेत. काय करायचं, उद्या वैरागच्या बाजारासाठी घेऊन जायचे आहेत टॅमॅटो, मिरची आणि गवार. तर मग कसं वाटलं छान गावाकडचं वातावरण ते मला नक्की सांगा. तर ह्यांना मी चहा देते सगळ्यांना आधी. आणि हे घरी गेल्यानंतर थोडासा पाऊस झाला तर इंद्रधनुष्य केवढं छान आलं होतं बघा. किती मस्त वाटतं ना, समोरच एकदम दारात होतं आणि वातावरण असं झालेलं होतं. तर मग कसा वाटला दिवसभर आमच्या कामाचा व्हिडिओ तो मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.